महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या शरददादांना आपण आशीर्वाद द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये फार कमी आमदार आहेत ज्यांना समाजाचं भान आहे, लोकांच्या सुखदुःखाची जाणीव आहे. 2014 पेक्षा मोठा विजय आहे दादा आपला. आमच्या सीमाताईच्या डोळ्यात पाणी आलं की एवढं काम केलं दादांनी आणि तरी पराभव झाला. ती विकृत लोकांची मानसिकता होती. दादांचा पराभव होण्याकरता लाखो रुपये, कोट्यावधी रुपये एका विरोधी उमेदवाराला दिले जात होते आणि शिवसेनेची मतं खाण्याकरता परावृत्त केलं जात होतं. यावेळेस जनता जागृत झालेली आहे. जनता जुन्नर तालुक्याची शहाणी झालेली आहे आणि प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे. हा कोण्या ऐऱ्या गैऱ्याचा आशीर्वाद नाही. ही जी जनता पूर्ण जुन्नर तालुक्यामधून धावत सुटली, पळत सुटली, वेगवेगळ्या गाड्यांनी इकडे ओतूरकडे येऊ सुटली, त्याचं कारण असं आहे की आम्हाला तारणारा एकमेव नेता आहे जुन्नर तालुक्यामध्ये, त्याचं नाव आहे शरददादा सोनवणे. महिलांसाठी 10 लाखाचा विमा उतरवणार, 10 लाखाचा विमा उतरवणार. ज्या महिलांना कॅन्सर झालेला आहे, आजार झालेला आहे, त्यांच्यासाठी सर्व काही औषधं फुकट ऑपरेशन करून देणार. हजारो लोकांना उपयोग व्हावा म्हणून रक्तदान शिबिरं घेतली, काही आरोग्य शिबिरं घेतली. लोकांच्या जीवनाचं सोनं करण्याकरता शरददादांनी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे. आता तर पायात चप्पल नाही घातलेली आणि उन्हातान्हात काट्या कुट्यामध्ये लोकांमध्ये फिरण्याचा काम दादांचं चाललेलं आहे. याचं कारण असं आहे का माझी जनता जी दुःखात आहे ते दुःख मी सुद्धा भोगणार आहे, म्हणून शरददादा हे काम करतायत. खरं तर वेळ फार कमी आहे. मी आपणा सर्वांना विनंती करेल, सर्व समाजाचे लोक असू द्या, मुस्लिम असू द्या, जय भीमवाले असू द्या, आदिवासी असू द्या, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक इथं लावलेले आहेत. दादांना बदनाम करण्यासाठी काही घाणेरड्या कॅसेट काढलेल्या आहेत. या सगळ्यांना बुटाच्या ठोकरीने उडवून द्या आणि शरददादांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा. जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.